लोकांनी किती पण नाव ठेवू दे आणि काय पण बोलू दे, आम्ही रील काढणार. पेढे घ्यायचे का मी आणि खायचं काम चाललंय. आणि हिला पण बसली. हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघतच आहात की मी आहे शेतात आमच्या, मी आलेले आहे आज गावाकडे. तर आज आहे आमच्या गावाकडची यात्रा भैरवनाथाची आणि त्याचसाठी आता मी रेडी झालेली आहे. तसं तर आम्ही दुपारीच आलो, आता वाजले संध्याकाळचे 6:15 आणि स्वयंपाक वगैरे तर सगळं झालं आहे. आता त्याचा काही व्हिडिओ बनवत बसले नाही मी, कारण की इकडं गावाकडे खूप सारं गरम होते. आणि चला आता पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे आणि आता छानपैकी असं रेडी होऊन चाललेलो आहोत गावात देवाच्या दर्शनासाठी. आणि कशी असणार आहे आमची जत्रा तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. तर असंच व्हिडिओ बघत राहा. तर चला आता गावात गेल्यावरतीच भेटते, कोण कोण भेटते, खूप साऱ्या सगळ्या जावा आल्या असतील पुण्याकडच्या पण, तर आता त्यांच्याशी पण भेटतो, त्यांना पण मी भेटते आणि तुम्हाला पण भेटवते. <laughs> तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि थोडीशी झलक आमच्या शेताची. आणि हा आहे पाठीमागं हा शेवगा. तर मला वाटतं हा शेवगा आता छोटा दिसतोय, पण थोडंसं त्याला कट केलेलं होतं. आता नवीन पालवी फुटली आहे त्याला, आता शेंगा येतील अजून 2-4 महिन्यांनी. नाही मला नाही सांगू, मी नाही सांगू शकत किती दिवसात येतील शेंगा, पण येतील. आधी तर खूप सारे शेंगा खाल्ल्यात आम्ही गावाकडच्या. तर चला आता सगळेजण रेडी झालेत.
आता इतकं तयार झाली आहे तर फोटोज तर काढलेच पाहिजेत, म्हणून इथं आहोंना मी कामाला लावले आणि म्हटलं की चला आता माझे थोडेफार व्हिडिओज काढा. आणि ऐन टायमाला काही गाणं काही सुचत नाही, तर म्हटलं की चला थोडेसे शॉर्ट्स घेऊया आणि नंतर सॉन्ग काय ते लावता येईल.
बघा सूर्य किती छान दिसतोय, संध्याकाळचे 6:30चा सूर्य.
आणि हे सगळे व्हिडिओज वगैरे फक्त तुमच्यासाठीच. पाहिलं किती छान असं सूर्य दिसतोय संध्याकाळचा. आपल्याला पुण्यात अजिबात असं सूर्य पाहायला मिळत नाही, सकाळचा सुद्धा आणि संध्याकाळचा सुद्धा. खूप सारी गर्दी आहे तिकडे, त्यामुळेच. आणि हे आमच्या दारातलं नारळाचं झाड आणि आता रस्ता वगैरे पण रानातला एकदम असं छान मस्त झालेला आहे, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम येत नाही घरी जाण्यासाठी. आणि चला फायनली आम्ही निघालेलो आहोत गावात जाण्यासाठी यात्रेला.
काय हो, चला आलेत आणि ह्या माझ्या दोघी जावा जावा, तिघी आम्ही जावा जावा.
अजून हे पट्टी मागचे दाखव की सगळे. हे नाही, ते व्हिडिओ काढ.
तुम्हाला फोटो काढायचा त्या दोघींचं काय चाललंय तिकडे, जाऊ दे त्यांच्या त्यांच्या नादात, आपण आपले फोटो काढू.
आणि इथं बघू शकत आहात की माझ्या सासूबाई आणि आधीच्या जे दोघी जावा दाखवल्या तर त्यांच्या सासूबाई आहेत आणि ह्या दोघी सख्या बहिणी सख्या जावा जावा आहेत.
चला फोटो आणि रील काढण्याच्या नादात अंधार झालाय, तिथं जत्रा चालू झाली सगळे.
तरी पण आम्ही बाहेरच फिरतोय.
चला अजून देवाचं गाडा आलं नाही, शेवटचं राऊंड आहे ना हा?
हो.
आता कधी येतोय काय माहिती अजून पण. मग आता तिथं रस्त्यावर उभं राहण्यापेक्षा काहीतरी त्याचा वेळेचा सदुपयोग नको का करायला, उगाच पाय दुखवत थांबायचं.
येईल लवकर.
तर चला लोकांनी किती पण नावं ठेवू दे आणि काय पण बोलू दे, आम्ही रील काढणारच आणि फोटो काढणारच.
चला, आम्ही
आणि बघता इथं तुम्ही की मी सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करते, ज्या की जावा आलेल्या आहेत सगळ्या मला तुम्हाला दाखवायच्या होत्या. पण झालं काय की फोटोज खूप काढत बसले मी आणि त्याच्यामुळे व्हिडिओज राहिला आणि सगळे मलाच फोटो काढ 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 म्हणत होते, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काढायचा राहून गेला. आणि शेवटी आता हे देवाचं गाडं आलेलं आहे, तर हे आहे भैरवनाथाची यात्रा. आणि ह्या सगळ्या बैलगाड्या असतात की यावर्षी 13 बैलगाड्या होत्या आणि पूर्ण सगळ्या लोकांनी भरलेल्या होत्या आणि पुढे एक माणूस असतो. तर मी 2-3 वर्षापूर्वी हा गावाकडच्या जत्रेचा ब्लॉग बनवला होता, तर त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर आता तुम्ही याची मजा घ्या, आता जास्त काही बोलत नाही मी.
किती गाड्या होत्या? कोणी मोजले तोंड सगळं अवतार
फोटो नाही काढते का मी, व्हिडिओ काढते.
व्हिडिओ काढताय.
चला आता चाललोय मंदिरामध्ये आम्ही.
आहे आहे.
आमच्या गावाकडची जत्रा.
आणि ऐकलं का तुम्ही आता जी जी जाऊबाई होती व्हिडिओमध्ये सगळ्यात लास्ट जी दिसली, तिचं चाललं होतं की मी जरा मोबाईलवरती धरला की फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. अगं किती फोटो काढू बाई एकाच ड्रेसवरती. आणि खूप सारे फोटो काढले, पण तिचं चाललं होतं की फोटो काढ, फोटो काढ. अरे त्या नादात माझा ब्लॉग राहिला ना. तर बघा आता इथं मी जत्रेत आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये आणि म्हणजे हौस असते एखाद्याला, तिला खूप आवडत होतं माझ्या मोबाईलमध्ये जरा चांगले फोटो येत होते, तर तरी पण खूप सारे फोटो काढले, बापरे भरपूर फोटो काढले, पण तिचं काही मनच भरत नाही.
पेढे घ्यायचे का मी आणि खायचं काम चाललंय. आणि हिला पण बसली. खाऊ नको, खाती त्याच्या डबल घे.
आणि आता इथं तुम्ही बघताय की मी इतकी का बरं हसत असेल, तर त्याचं कारण पण तसंच आहे. आणि मला इतनी खुशी, इतनी खुशी झालेली आहे की मला खूपच आनंद झाला आहे. त्याचं कारण सांगतेच मी तुम्हाला की झालं काय की आता आपण व्लॉगिंग करत असतो तर नेहमी आपल्याला कॅमेरा चालूच ठेवावा लागतो की कुठला क्षण मिस नको व्हायला, की नंतर असं वाटतं की अरे बाबा हे राहूनच गेलं शूट करायचं, ते राहूनच गेलं शूट करायचं. असं माझ्यासोबतही खूप वेळा घडतं. आणि माझं शूट स्वतः करायला कोणीच नसतं, मी माझं शूट करत असते नेहमी नेहमी. आणि प्रत्येक वेळेस मग मला दाखवायचं म्हटलं की सेल्फी कॅमेऱ्यातून दाखवावं लागतं, त्याच्यामुळे आपण स्वतः पूर्ण दिसत नाही त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्याला काढ म्हटलं की कोणी तयार नसतं. अथर्वसुद्धा रेडी नव्हतं, त्याला नुकतंच म्हटलं होतं मी की दादा थोडंसं शूट कर रे, तर तो म्हटला नाही मी नाही करणार. आणि ह्यांचा तर प्रश्नच नाही आहे. तर तेवढ्यात जे माझे दीर होते छोटे, तर ते म्हटले की अहो वहिनी तुम्हाला तुमचं द्या मी इकडं, मी शूट करतो. तर त्यावेळेस मला इतका आनंद झाला, अरे बापरे काय विचारूच नका. की आता हे जे सगळं बघताय तुम्ही की आम्ही मंदिरात पाया पडायला आलोय आणि सगळं काही शूटिंग त्यांनीच केलेलं आहे. तर मला खूपच छान वाटलं की असं कोणीतरी फोटो व्हिडिओग्राफर आपल्याला भेटला पाहिजे हा. की इथं पण मी त्यांना सांगते की देवाचा व्हिडिओ घ्या, की त्यांना माहिती नाही आहे अजून, त्यांनी त्यांच्या पद्धतीने घेतलेलं आहे की आपल्याला पण यूट्यूबसाठी जरा व्यवस्थित व्हिडिओ काढावा लागतो. पण त्यांनी जो काही काढला आहे त्याच्यातच मी खूप खुश झालेली आहे. काही का होईना पण माझ्यासाठी त्यांनी एवढं केलं. आणि त्यांना माहिती आहे यूट्यूब वगैरे तर काय असतं, व्हिडिओज असतात आणि जे काही आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आहे, तर त्यामुळंच त्यांनी माझा व्हिडिओ घेतलेला आहे.
आणि गावाकडच्या लोकांना इतकं काय माहिती नाही आहे, तर त्यामुळे त्यांचं पण चाललं होतं, हिचं काय चाललं आहे, सारखंच व्हिडिओ काढतीये, फोटोज काढतीये. त्यांना काही ह्या गोष्टींबद्दल जास्त काही माहिती नाही आहे. तर त्याच्यामुळेच मी आहे ना घरातले काहीच व्हिडिओ काढलेले नाही आहेत, कारण सासू सासऱ्यांनासुद्धा ह्याबद्दल काहीच आयडिया नाही आहे आणि त्यांना सांगूनही काही फायदा नाही आहे, त्यांच्या काहीच लक्षात येणार नाही. तर त्यामुळं मी खूप टाळते आणि बाहेरचे सगळे व्हिडिओ घेतलेले आहेत. तर खूप छान वाटलं मला आणि ते स्वतः दिसतात मोबाईलमध्ये बघा, त्यांनी स्वतःला सुद्धा घेतले, किती हुशार माणूस आहे. आणि खूप खूप thank you, धन्यवाद भाऊजी तुमचे की तुम्ही माझा व्हिडिओ काढलात. आणि बघा आता हे शेजारीच आहे मारुतीचं मंदिर, तर मारुतीच्या मंदिरात कोणीही लेडीज आमच्याकडे जात नाही, आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे मारुती रायाचं. आणि बघा आता दुसरा दिवस उगवलेला आहे, दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. जत्रा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि मी सकाळी सकाळी इथं काय करते, तर मी आलेली आहे इथं गवार तोडायला. आणि बघू शकताय तुम्ही की अख्खी झाडं गवारीने भरलेली आहेत, किती छान गावरान गवार एकदम कोवळी लुसलुशीत आहे. आणि इथं पुण्याकडे तर खूप अशी निब्बार अशी आणि इतकी काही छान येत नाही. तर गावाकडं सासूबाईंनी झाडं लावलेली आहेत मिरच्यांची आणि गवारीची, तर मी गवारच तोडायला आलेली आहे. आणि आता मी गवार तोडणार आहे, कारण की सकाळी सकाळी ऊन जरा कमी असतं आणि नंतर उन्हाचा खूप त्रास होतो आपल्याला. सिटीतल्या लोकांना काही उन्हाची सवय नाही आहे, तर त्याच्यामुळेच मी आता पहिल्यांदा उठल्या उठल्या गवार तोडण्याचं काम केलेलं आहे आणि मग नंतर बाकीची कामं करणार आहे सगळी. तर बघा अर्ध्या पाऊण तासात मी इतकी गवार तोडली, मला वाटतं ही 1 किलोपेक्षा काही जास्त नसेल. आणि थोड्याशा मिरच्यासुद्धा तोडल्या, मिरच्या काही इतक्या म्हणजे वाढलेल्या नाही आहेत, अजून यायला लागल्यात, पण थोड्याफार ज्या मोठ्या दिसत होत्या त्याच मी घेतल्यात. आणि
काय घेतलं?
तर बघा इथं वाजलेले आहेत दुपारचे 2:30 आणि मधला काहीच व्हिडिओ मी घेतलेला नाही, कारण की सगळे काही कामं फटाफट आवरायची होती आणि आम्हाला लवकरच घरी जायला निघायचं होतं. तर त्यामुळे बाकीचं काही मी घेत बसले नाही. तर बघा आता छानपैकी अशी रेडी होऊन आम्ही निघालेलो आहोत घरी पुण्याला जायला, पण त्याआधी अजून एका ठिकाणी जायचे. तर आता हे पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आम्ही आलेलो आहोत सिद्धिविनायकाला, सिद्धिटेकच्या मंदिरामध्ये. तर दरवेळेस आम्ही गावाकडे आल्यावरती इथं न चुकता येतच असतो आणि नेहमीप्रमाणे. तर बघू शकताय तुम्ही की आज खूप सारी गर्दी कमी आहे आणि मी थोडंसं मंदिरामध्ये आज आहे ना चोरून शूट केलेलं आहे. मंदिरामध्ये शूटिंग अजिबात अलाउड नाही आहे. आणि आज देवाचासुद्धा मी गणपती बाप्पाचासुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे.
फक्त तुमच्यासाठी. आणि बघा आता मंदिरात जाऊन आलेलो आहोत, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि नंतर आलेलो आहोत इथं जत्रेतला खाऊ घेण्यासाठी. आणि आज आहे ना खाऊ सोडून बाकीची काहीच शॉपिंग केली नाही, कारण की इतकं गरम होत होतं. दुपारीच गेलो होतो आम्ही, नेहमी तर संध्याकाळी जातो, पण घरी यायचं होतं लगेच, म्हणून दुपारी सगळं घेतलं आणि घरी आलोत पण सुद्धा आम्ही. तर हा घरी आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. आणि इथं बघू शकताय की तुम्ही जत्रेतला खूप थोडासाच खाऊ घेतलेला आहे, कारण की गोड अजिबात खाल्लं जात नाही. म्हणजे आता खाऊशीच वाटत नाही, कारण की बघितलं तुम्ही ह्याच्यात बघितलं तर भरपूर सारे गोडच पदार्थ आहेत. ती गोडी शेव आहे आणि म्हैसूर पाक, जिलेबी वगैरे, तर सगळं थोडं थोडंसंच आणलं आहे, कारण की हे सगळं वर्षातून एकदाच घेतलं जातं, ते पण जत्रेलाच आम्ही गेलो तर. आणि जत्रेवरून आल्याचा फील थोडासा असावा राहावा म्हणूनच ते आणलेलं आहे. एक आपल्या गावाकडची आठवण की 2 दिवस आपण आल्यावर घरी खातो, आपल्याला छान वाटतं, हा बाबा आपण जत्रेतून खाऊ आणलाय. तर हे सगळं ह्यासाठीच. आणि हे सगळं बाकीचं जे काही दिसतंय तुम्हाला वानवळा गावाकडचा, तर तो सगळा सासूबाईंनी दिलेला आहे. आणि चिक्कू गावाकडचे नाही आहेत, चिक्कू मी सिद्धटेकच्या मंदिरामध्ये घेतलेले आहेत. तर कुरडई, खोबरं, हरभऱ्याची डाळ, मसाला आणि गवार, लसूण, तर हे सगळं आमच्या शेतातलंच आहे. कुरडई सासूबाईंनी बनवलेले आहेत आणि बाकी सगळं आमच्या शेतातलं आहे. तर असा छानसा असा माझा गावाकडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.